JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
किरकोळ वादातून सराईताकडून मित्रांसोबत गप्पा मारत थांबलेल्या तरुणावर पिस्तुलातून गोळीबार केल्याची घटना मंगळवार पेठेत रविवारी मध्यरात्री घडली. सुदैवानं गोळीबारात कोणी जखमी झाला नाही. गोळीबाराच्या घटनेनंतर परिसरात घबराहट उडाली आहे. या प्रकरणी सराईतांना फरासखाना पोलिसांनी अटक केली आहे. रोहित माने आणि कासिम अन्सारी अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. याबाबत किरण केदारी यांना फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार पेठेतील भीमनगर कमानीजवळ रविवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास केदारी हा मित्र श्याम गायकवाड, अशफाक शेख आणि संतोष कांबळे यांच्याबरोबर गप्पा मारत थांबला होता. त्यावेळी माने आणि अन्सारी तेथून दुचाकीवरून चकरा मारत होते. केदारी आणि त्याच्या मित्रांनी दुचाकीस्वार मानेला जाब विचारला. या कारणावरून त्यांच्यात वाद झाला. अन्सारी यानं कमरेला खोचलेला पिस्तूल बाहेर काढले. केदारी याच्यावर गोळी झाडली. त्यानंतर अन्सारीनं दहशत माजवण्यासाठी पिस्तुलातून दोन गोळ्या हवेत झाडल्या. गोळीबाराच्या घटनेनंतर केदारी आणि त्याचे मित्र घाबरले. आरोपींनी तोपर्यंत तेथून पळ काढला. काही वेळानंतर रोहित माने तेथे पुन्हा आला. आपल्याला प्रकरण मिटवायचं आहे असं सांगितलं. चौघांनी माने याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेची माहिती फरासखाना पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी पसार झालेल्या अन्सारीला पकडले. दोघेही आरोपी सराईत असून त्यांनी पिस्तूल का बाळगले तसेच कोणाकडून आणले या दृष्टीनं तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस उपनिरीक्षक अरविंद शिंदे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.